हे घे, हे घे तुझी बॅग आणि निघ तुझ्या आईबापाच्या इकडं. तुझ्यामुळे इथं मला गावात तोंड दाखवायला लाज वाटायला लागली आहे. हा, माझ्या पोराला फसवलं, तुझं लग्न आधी झालंय हा, आणि माझ्या पोराचं पैशासाठी लग्न केलं काय की तू? आणि माझ्या पोराला वरून छेडती का तू? हा, वायलं राहायचं म्हणती का? एवढे दिवस तुला 8 दिवस आहे ना घेतलं ना घरात, आता हं? निघायचं बघ, चल. बाबा बाबा थांबा, हे बघा तुम्ही तुम्ही असं आहे ना बाहेर तमाशा करू नका, बाहेर सगळी लोक बघतात बाबा, तसं असं तमाशा करू नका, आपण घरात बोलू ना, घरात बोलू, ऐका तुम्ही. घरात बोलू काय? घरात बोलू आणि मी तमाशा करतोय का? बाहेर लोकांना मी तमाशा दाखवतोय का? तुझ्या आईला का तू ह्या लग्न झालेल्या बाईसोबत लग्न करून सनी हा माझ्या आयुष्याचा सगळी इज्जत घालवली, सगळी इज्जत कमवलेली तू धुळीला मिळवली, तू इज्जत घालवली, तू तमाशा केलाय आणि मला म्हणतो का तमाशा करू नको म्हणून सनी? हा बघू दे ना रोडला, रोडला आहे ना मी आता रोडला तमाशा करणार आहे, तुला अक्कल पाहिजे ना. ही ही आहे ना तू ह्या पोरीसोबत लग्न केलंय ना, ही बाई चांगली नाही, हिच्यासोबत आधीच लग्न झालेलं आहे, तू माझ्यापासून लपवलं, मला धोका दिलाय तू.
हो, मी नाही धोका दिलेला माहिती आहे का? तुमच्या पोराने ना माझ्यासोबत बळजबरीने लग्न केलंय, विचारा त्याला. संजय सांग ना, तू माझ्यासोबत आहे ना बळजबरीने लग्न केलं म्हणून सनी. मी म्हणत होते का तुला माझ्यासोबत लग्न कर? आपल्या दोघांचं काय प्रेम होतं का? नव्हतं ना. हा, तू अचानक मला शालिनी चल आपल्याला लग्न करायचं हे लगेच मी आली. काय बोलले का मी तुला? हा, तुझ्यासोबत मी बळजबरीने लग्न केलंय का? तुला अडकवलंय का प्रेमाच्या ह्याच्यामध्ये? हा, आणि पैशासाठी तुझा बाप काय बोलतोय? नीट सांगा, नीट समजून सांग तुझ्या बापाला, नाही तर मी लय वाईटला वाईट आणि चांगलीला चांगली बघ.
बघितलं का संजय कशी बोलते, बघितलं का ती? हा आहे का तिला वळण आहे का? हा इकुलतं एक पोरगला का तू, लोक मला गावात आहे ना तू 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 करायला लागली, सावकाराचं पोरग इकुलती एक, आणि बघा पोराने कसं बापाचं नाव घालवलं, बापाचं नाक घालवलं. मला का पैसे वाटतो मी सगळीकडे, अक्षरशः पैसे याजाने देतो मी, आणि तू अक्षरशः सगळी इज्जत माझी धुळीला मिळवली. कुणी सुद्धा आता पैसे याजान घ्यायला येणार नाही, रस्त्यावर आणले रस्त्यावर तू मला. हे बघ शालिनी, तू तू जरा थांब, ते माझे वडील आहेत, मी करतो हँडल, तू जरा गप्प बस, तोंडाला कुलूप लाव 2 मिनिटं. हा मला माहित आहे तू तू काय मला म्हणली नव्हती लग्न कर म्हणून, मीच आहे ना तुझ्या आईचा जीव वाचवण्यासाठी मी लग्न केलं, माहित आहे ना तुला, सगळं सिच्युएशन सांगितले ना मी. हा त्यामुळं थांब जरा, मी बोलतोय माझ्या वडिलांसोबत.
मग मी काय करू तुझे वडील आहेत म्हणून? हा मला सांग, मी तुझ्यासोबत लग्न केलंय ना, आपल्या दोघाला संसार करायचा आहे ना, मग त्यांना सांग ना. ही अशी माझी बाहेरची बॅग आहे ना, ही अक्षरशः घरात तिथं बॅग होती, 2-4 साड्या पण वरी होत्या ठेवलेल्या मी अक्षरशः बेडवर, तर त्या साड्या हाताने उचलल्यात, माझ्या बॅगमध्ये टाकल्यात, तशाच कुंबून टाकून सनी इकडं बाहेर आहे ना, इकडं रस्त्यावर माझी बॅग फेकून दिली. आणि मला तुझा बाप म्हणतो की बघ घराबाहेर निघ. कशामुळे घराबाहेर निघ? मी काय तुझा हात धरून आले का? हा, तुझ्यासोबत लग्न केलंय आणि तू स्वतः मला बोललेला लग्न करायला चल म्हणून, मी बोलले का तुला काय? ती सांग, तुझ्या बापाला व्यवस्थित समजून सांग, लक्षात ठेव, नाहीतर मग बघ.
शालिनी तुझ्या पाया पडू का? थांब ना जरा, हा तू जरा समजून घे ना. अगं तुझं लग्न झालंय, तुझ्यासोबत लग्न केलंय मी, तुझ्या आईचा जीव वाचवण्यासाठी मी हे केलं होतं सगळं, पण आता तुझ्यासोबतच लग्न, तुला मी बायको स्वीकारली ना, एक्सेप्ट केलंय ना ते सगळं, तू जरा शांत राहा ना, समजून घे माझ्या वडिलांना.
मी काय घेऊ तुझ्या वडिलांना समजून, हं? मला कशामुळे इकडे हे करतात ते? हे बघ, हे बघ संजय, मी तुला अजून सांगते, तुझ्या वडिलांनी ना मला जर असं छळायचं असेल, हे असेल ना, तर आपण दुसरीकडे राहायला जाऊ आणि त्यांना म्हणा तुझं जे काय येतात तू एकुलते एक पोरगं तर तुझा हिस्सा टाक, आम्ही बघू आमच्या आम्ही दुसरीकडे घर घेऊ, फ्लॅट घेऊ, जागा घेऊन घर बांधू, काहीतरी करू आणि तिथं राहू. मग हे असं मला आहे ना, मी माझ्या आईला सुद्धा सांगितलेलं नाही आहे. तुला माहिती आहे का, माझ्या आईवडिलांना माहीत नाही आहे की माझा इथं छळ चालू आहे म्हणून. कोण छळ करते, माझी सासू छळ करते असं म्हणलं तर त्यांना अक्षरशः आहे ना खरं वाटेल, पण सासरा छळ करतोय म्हणल्यावर अरे दुसऱ्याच्या घरात आहे ना सासू छळा करतात ते. आणि हे बघा आमचा सासरा.
संजय, तिला काय समजवायचंय तू, हं? तिला समजवत बसतोय? अरे अशी काय गेली हिरोईन लागून सनी तू? हा, अला का आणली उचलून कुठंतरी, ती स्वभावाने चांगली नाहीये, दिसायला चांगली नाही, काय तुला काय दिसलं काय तिच्यामध्ये? हा, आणि तू ती काय म्हणतीये, तिने तुला फोर्स केला नाही लग्न करायला? तू म्हणजे तुझंच प्रेम होतं काय तिच्यावर? हा, काय का तुला ही लग्न झालेली बाई सापडली का एवढ्या दुनियामध्ये? दुसरं कोणी सापडलं नाहीये का? हा, हे बघ तुला अजून सांगतोय, त्या बाईचा विषय सोड, लग्न बिग्न मी काय मान्य करत नाही. तुला माहित नाहीये मी गावातनं चाललो होतो का नाही त्यावेळेस काय झालं माहिती आहे का तुला? काय झालं बाबा, कोण काय बोललं का तुम्हाला? कारण आता 8-15 दिवस झालं शालिनीला मी इथंच आणलं तर तुम्ही एका शब्दाने पण काय बोललं नाही. मान्य करतो तुम्ही माझ्यासोबत पण बोलत नाही, हिच्यासोबत पण बोलत नाहीये, पण एक शब्द पण बोललं नाही. पण अचानकच तिची बॅग घेऊन सनी घराबाहेर टाकलं. तुम्हाला कोण म्हणजे कोण काय बोललं काय, गावातली कोण माणसं काय बोलली सांगा मला. हा तेच सांगतो कोण काय बोललो. मी चाललो होतो, रोडने चाललो होतो आणि तिथं आहे ना ते हे बसले होते. <laughs> काय सांगता आबासाहेब? अहो हो म्हण, काय सांगायचं शांताराम, अहो लय मजा लय मजा. हो सावकार, या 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 या, गप्पा चालल्या त्या गप्पा हाणू, या या. राम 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 आबासाहेब, काय म्हणताय मग? हा लईच चालल्यात गप्पा, मला पण सांगा जरा काय एवढं मोठ्या फट्याने हसताय म्हणून. हा अहो काय सांगायचं सावकार तुम्हाला? हा अहो मधी म्हण काय झालं सांगतो मी तुम्हाला. अहो आबासाहेब काय माहिती का, निघू का मग मी? मी निघतो घरी, तुम्ही बोला ह्या सावकारासोबत. तुम्हाला माहित नाही आहे का ह्यांच्या पोराने काय केलं ती? अहो लग्न झालेल्या बाईसोबत लग्न केलं, तुम्ही कुठे या? अहो काय आबासाहेब तुम्हाला माहित नाहीये? काय हो सावकार, मला माहित नव्हतं ही. काय खरं बोलतात काय शांताराम, का खोटं या, का मस्करी करतात ते? हा नाही नाही, ती कसं आहे, ती पोरगी जरा आगाऊ आहे ना, ते पोरीने फसवले जरा, फसवलं म्हणजे उगाच माझ्या पोराच्या मागं मागं करते ती, त्यामुळं ती लग्न काय मी मान्य करत नाहीये. घरात घुसली आहे ती, घरात घुसली आहे ना. पण शांताराम भाऊ तुम्ही एवढं सगळं सगळं सांगताय, तुमचा प्लॅन असू शकतो ना हो? तुमची रश्मीची सख्खी नणंदच आहे ना ती, हे सांगा ना आबासाहेबाला तुम्ही, का गावात वेगळीच बोबाटा उठवताय माझ्या नावाने?
अहो काय सावकार, काय बोलताय तुम्ही? हा, अहो ठीक आहे ना, माझ्या रश्मीची आहे ना, ठीक आहे, ती सख्खी नणंद आहे, पण तुम्ही काय म्हणता माझ्या पोराला फसवलं? अहो काय बोलताय? हा, सगळ्या गावाला माहीत झालंय की तुमचं पोरगं त्या बाईच्या मागं लागलं होतं आणि लग्न करून घरात आणली म्हणून सनी. अहो किती दिवस लपवणार आहे? आणि सावकार, सगळ्यांना माहीत झालंय तुमचं आहे ना, तुमच्या पोराने आहे ना अक्षरशः नाक कापले नाक. सगळ्या सगळ्या गावामध्ये ना तुम्हाला आहे ना फिरायची सोय राहिली नाही, तरी पण तुम्ही लका नाक वर करून सनी फिरताय म्हणजे मानाय पाहिजे बरं का सावकार तुम्हाला. हा, आपण मी का तुम्हाला सावकार म्हणतोय? हा, अहो तुम्ही सावकार झालेच नाही आता म्हणावं लागेल, राहिलेच नाही म्हणावं लागेल. अहो काय तुम्ही हे इकुलते एक पोरगण पोराविषयी तर लय गप्पा हाणत होतं, माझ्या पोराचं असं लग्न करायचं आणि तसं लग्न करायचं आणि, हा हिकुंड वरात आणायची आणि तिकुंड आणायची, डीजे लावायचं आणि काय हो. हा झालं का? पोरांनी सगळ्या स्वप्नावर पाणी फिरलं म्हणायचं. <laughs> काय अहो सावकार, किती लपवणार आहे अजून? आलं आलं उघडकीला पडलं सगळं ते. हा बा साहेब, तुम्हाला ह्या सावकारासोबत बोलायचं असेल तर बोला. हा, मी तर निघतो बघा, चला. नाही नाही शांताराम, मला पण काम आहे. हा काम आहे मला, भरपूर काम आहे. चला चला निघूया. सावकार सुधरा जरा, तुमच्या पोराला आवर घाला, अजून काही वेळ नाही गेलेली. सगळ्या गावामध्ये ना थुतू झालंय, तुमच्यासोबत कोणी बोलणार नाही बघा. काळजी घ्या आणि सांगा तुमच्या पोराला समजून जरा. ह्या माझ्या पोराने सगळी घोळ घातला या, नाहीतर ह्या माणसांची काय हिंमत आहे बरं माझ्यासमोर बोलायची. एवढी सगळी माणसं किती जरी गप्पा हाणत असेल ना, सावकार आला म्हणलं की लगेच खाली बसलेली माणसं उठत होती आणि नमस्कार राम राम घालत होती. पण ह्या माझ्या पोराने नाक घालवल्यामुळं ह्या बाईला सांगतो कसं, हिला घराबाहेर काढतो पहिलं.
संजय, ती तर ती रश्मीचा बाप आहे की मग शांताराम म्हणणारा, तो असं बोलला का? ठीक आहे, एक काम कर संजय, तुझ्या बापाने तर घराबाहेर काढलंय, मला माझ्या आईच्या इकडे सोड बाहेरला, आणि मेन म्हणजे आहे ना मला शांताबाईच्या घरी सोड. त्यांना सांगते की तुमचं आता मनासारखं झालं आहे, काय गरज होती रश्मीच्या बापाला असं बोलायची? राहत होते ना व्यवस्थित मी. हं? ठीक आहे, मी सांगते त्यांना काय आहे ते. चल मला शांताबाईच्या घरी सोड.
अगं शालाने, तू काय येडी झाली का काय? हा हे बघ, मी बाबांना समजवतोय, तू तुझ्या माहेरला पण जाऊ नको आणि तिकडे शांता काकूच्या तिकडे पण जाऊ नको. आता तू तू परत भांडणं भांडणं करायचं आहे का तुला? मी सांगतोय ना तू शांत राहा म्हणून सरी. नाही नाही संजय, तिला आपलं नावच घालवायचंय. तिला आहे ना आपण इथं गावात राहतो का नाही, ती देखवाना गेलंय बघ सगळं इकून हे करून आपण रोडवर आहे ना अशी भीक मागायला लागलं का नाही, तेव्हा तिला आहे ना अक्षरशः आनंद होईल, बरोबर ना? हा अगं ए बाई, मला सांग आता, तू त्यांच्या घरी जाणार आहे, तुझं आणि त्यांचं नातं आहे मला माहीत आहे. ते शांताबाईची पोरगी रश्मी, तू तिची नणंद आहे हे मला माहीत आहे. पण काय गरज आहे का? म्हणजे मी तुला इथं सांगितलं, तू आता ते शांताबाईला भांडाय जाणार आहे का? त्यातलं त्या बिचारीला काहीच माहीत नाही म्हणून सनी. हा घालव घालव, अजून इज्जत घालव, हा अजून इज्जत घालव. सगळी चव्हाट्यावर तर आता आणलीच आहे, काय आता राहिली काय? सगळी घालवलीच आहे, काय उपयोग आहे आता? संजय हे बघ, त्या बाईला आहे ना तू अजिबात माझ्या घरात जागा नाही आहे. आणि त्या बाई तुला जर त्या बाईला आणायचं असेल ना तर तुला आहे ना तुला सुद्धा माझ्या घरात जागा नाही. तुला जिकडं तुझं तोंड काळं करायचं आहे तिकडं राहा. अजिबात मी सांगितलं तुला माझ्यासाठी आहे ना पोरगं मेलं म्हणून सोडून देईन. जा तू इथं अजिबात माझ्या गावात आता तू आहे ना इथं गावात दिसलाच नाही पाहिजे. तुझं काळं पांढरं दुसऱ्या गावात कर, कुठं करायचं आहे ती. जा.
बघितलं का? बघ संजय, तुझ्या बापाला आहे ना तुझी फिकर नाहीये. उद्या पोराला काय कमी जास्त झालं, काय मेलं तरी काय फरक फरक नाहीये. ह्यांची इज्जतच ह्यांना लय प्यारी आहे. म्हणजे दुनियाचं ह्यांना नाही ना, दुनियाचं लय पडलंय की दुनिया मला काय म्हणेन, जग मला काय म्हणेन, हे महत्वाचं आहे. ह्यांना समाजाचीच लय चिंता आहे. चांगलं आहे एवढं पोरग अक्षरशः ज्याच्यामध्ये खुश आहे त्याचं काय नाहीये. ठीक आहे संजय, चल तू चल माझ्या आईच्या इकडे तर सोडव, नाहीतर मग चल दुसरीकडे बघ कुठे व्यवस्था होती का ती. खरंच मी आहे ना संजय तुझ्यासोबत लग्न करून लय फसली बघ.
अगं मग सोडून दे ना, सोडून दे. तसं तुझ्या पहिल्या नवऱ्याने सोडून दिलंय, तुझ्या पहिल्या नवऱ्याने सगळं सांगितलंय, कळलं का? पहिल्या नवऱ्याने सांगितलं म्हणून तर कळलं की तुझं आहे ना पहिलं लग्न झालंय म्हणून. तसं लपवलंच ना. हा माझ्या पोराला पण सांगितलं होतं का नाही काय माहीत. माझं पोरगा काय माती खातं का काय खातं, शेण खातं का अन्न खातं हेच कळत नाहीये. ही अक्षरशः आहे ना संजय म्हणणार आहे तू माझ्या ना नशिबात पोरगा अक्षरशः आहे ना मेल. मी सांगितलं ना मेलं म्हणून सोडून दिलंय. जावा इथून आहे ना इथं तुम्ही माझी इज्जत घालवू नका. आणि काय काय थुतार तोंडाची तुला म्हणते का? हा पोराची काय किंमत नाही, दुनियाची किंमत आहे, इज्जतीची. हा मला इज्जतच महत्वाची, मला माझा स्वाभिमान महत्वाचा आहे, समजलं? तुझ्यासारखी आहे ना आता बोललो असतो आलतू फालतू माझ्या घरात नाही अजिबात हे करायचं. चल चल इथून निघ संजय, तिला सांग नाहीतर माझा हात उचलल बरं का. बाबा बाबा मी तुमच्या पाया पडतो. हे बघा तुम्हाला नको आहे ना मी घरात, फक्त मला 2 दिवस मुदत द्या बाबा. 2 दिवस मुदत द्या, 2 दिवसांनी आहे ना मी घर सोडून जातो बाबा. पण प्लीज बाबा फक्त 2 दिवस थांबा जरा. अचानक कुठं जाऊ सांगा ना. ह्या पोरीला तिच्या आईच्या इकडे सोडू का बाबा? मी अडकलोय सध्या. हे बघा मला फक्त 2 दिवस. आई आई सांग ना तू काय बघत बसली आहे? 2 दिवस मुदत? कशाला 2 दिवस मुदत पाहिजे? हा आला का संजय, तुला लाज पाहिजे का? तुझ्या आईबापाने किती कष्ट केलंय. हा आला का सावकारगिरी करतोय मस्तपैकी, एकुलतं एक पोरग म्हणून किती माझं स्वप्न होतं, तुझ्या आईचं किती स्वप्न होती. थाटामाटात आहे ना अक्षरशः गावामध्ये असं कुणाचं लग्न नाही झालं पाहिजे असं लग्न करणार होतो मी. पण तू अक्षरशः माझ्या स्वप्नावर सगळं अक्षरशः धुरळा धुरळा राख रांगोळी केली आहे. हा तू वर्तन करून म्हणतो का मला? बाबा बाबा I am sorry, मला नव्हतं हे करायचं, तुमच्या स्वप्नांवर मला नव्हतं पाणी फेरायचं. पण बाबा माझा नविलाज आहे बाबा, ऐका. मी तुम्हाला सांगितलं ना, सगळं सगळं सांगितलं ना. हिच्या आईला आहे ना अक्षरशः मी जावाय म्हणून पसंत होतो. आणि मी जर लग्न केलं नसतं ना हिच्यासोबत तर हिच्या आईने काहीतरी करून घेतलं असतं असे डॉक्टर बोलले. 2 महिन्याची मुदत दिली होती त्या डॉक्टरांनी, म्हणून मला हे सगळं करावं लागलं. आणि आता मी हिच्यासोबत लग्न केलंय बाबा, तुम्ही समजून घ्या थोडं बाबा.
हिचं लग्न झालं असलं मग काय झालं? हिला काय लेकर बाळ आहे का काय आहे बाबा? हे बघा बाबा, हिची काय सुद्धा चूक नाहीये आणि ही काय दिसायला काय वाईट आहे का? तुम्ही जर चांगलं हिला बोललं, तुम्ही जर सून म्हणून हिला स्वीकारलं तर बाबा बाबा सगळं व्यवस्थित होईल आणि थाटामाटात लग्न करू ना. तुम्ही कुठला विचार करताय? गावाचा विचार करताय का? लग्न झालेली बाई सावकाराच्या पोराने केली, घरात आणली म्हणून. हे बघा बाबा, तुम्ही तुम्ही कोणाचा विचार करू नका. निघ इथून, कळत नाही का एकदा सांगितलेलं? निघून जा.
हे बघा संजयचे बाबा, असं तुम्ही असं बोलू नका. ती म्हणतोय ना 2 दिवस, तर 2 दिवस मुदत द्या फक्त त्याला. कुठं जाईन लेकरू? अचानक तुम्ही त्याला घराबाहेर काढलंय.
मसनात जाईन. चल चल घरात जेवायला वाढ मला. पुळ का आलाय ना तुला पोराचा, त्यासोबत जायचं, कळलं ना? चल जेवायला वाढ मला लवकर. आई तू तू पण.
संजय, कुठं जायचं आता? हं? माझ्या आईचा जर आम्ही फोन केला नाही काय नाही, अचानक जर घरी आली तर मी हे बघ आता संजय, माझ्या आईला आहे ना मी सगळं खरं खरं सांगणार. तुला जर माझ्यासोबत संसार करायचा असेल ना संजय, तर आहे ना तुझ्या आईबापाला नीट समजून सांग, नाहीतर आपल्याला दुसरीकडे कुठेतरी आपल्याला स्वतःचं घर घेऊन राहा, कळलं ना? नाहीतर मी आहे ना आता मला माहेरला सोड. आणि ही शांताबाईच्या नवऱ्याला सांगते, त्याच्यामुळे झालंय ना सगळं. हां, लई अक्षरशः आहे ना इज्जत इज्जत करतो काय तुला माहीत आहे का? हां, त्याची त्याची पोरगी आमच्या इथं राहणार आहे म्हणा. हे बघ संजय, हे बघ, मला आहे ना आता मला अक्षरशः कंटाळा आलाय बघ ह्याचा सगळा. मी माझ्या आईबापापासून हे लपवते सगळं, पण आता लपवत नसते. हं?
नाही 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 शालिनी, हे बघ हे बघ, माझे माझे वडील सुद्धा माझ्यावर लय प्रेम करतात अगं. आई जेवढं प्रेम करत नाही तेवढं माझे वडील माझ्यावर लय प्रेम करतात, माहिती आहे का? ऐकलं ना ते काय म्हणत होते की संजय तुझं तुझं लग्न थाटामाटात करायचं होतं, गावात असं कुणाचं लग्न नाही झालं होणार नाही असं लग्न करणार होतं मोठं. पण काय माहिती आहे का, त्यांचं पण बरोबर आहे ना गं. अचानक लग्न झालेल्या मुलीसोबत मी लग्न केलं म्हणलं थोडं थोडं तू समजून घे ना. हा, आणि बाबाने मला घराबाहेर जर काढलं असेल ना तरी बाबा आहे ना सतत विचार करत असतात माझं पोरगं कुठे आहे कुठं नाही. तू तू समजून घे ना जरा.
हो का? एवढं सगळं केलं तर तुला आहे ना बाबा बाबाच करतोय का? हे बघ संजय, तुझं जर तुला असं वाटतं ना तुझा बाप तुझ्यावर लय प्रेम करतोय, आपल्याला घराबाहेर काढलं, हे सगळं खोटं खोटं असं वाटतंय का तुला? ठीक आहे संजय, मी तुला एक प्लॅन सांगते, बघ तुझा बाप बाप म्हणणार आहे ना तू धावत पळत येतोय का काय बघू. हं? हे बघ, आपण इथून जाऊ आणि काय करू माहिती आहे का, सगळा प्लॅन सांगते मी तुला. तुझा आहे ना ॲक्सिडेंट झालाय ना असं सांगायचं तुझ्या बाबांना. बघू धावत पळत येतोय का, तुला घरात परत घेतोय का? हं? त्यावेळेस तू म्हण डायरेक्ट, बाबा माझं थाटामाटात लग्न करायचं शालिनीसोबत. बघू तुझा बाप थाटामाटात लग्न करतोय का, करशील का बघू ना.
शालिनी काय बोलतीय? आणि बाबांना जर सगळं परत खरं कळलं तर परत बाबांना मी धोका दिलाय असं होणार नाहीये का? मी तुझ्यासोबत अचानक लग्न करून सनी बाबांना आधी तर एवढा मोठा धोका दिलाय आणि हे जर परत ऍक्सिडेंट झालेलं नाटक केलं आणि हे जर बाबांना समजलं तर बाबा परत माझ्यावर किती नाराज होतील माहिती आहे ना तुला?
अरे संजय, मी काय म्हणते माहिती आहे का तुला? तुझ्या तुम म्हण ना, म्हणायचं मी तुमची परीक्षा घेत होतो. म्हणायचं अहो बाबा तुम्ही मला घराबाहेर हाकडलं, पोरगं मेलं असं समजून समजून सनी मला तुम्ही घराबाहेर काढलं म्हणायचं मला माझ्या बायकोला. मग मला बघायचं होतं तुम्ही खरंच घराबाहेर काढलंय का माझ्यावर प्रेम आहे का नाही म्हणून. हे कर ना सगळं, मग परत कळलं तर कळलं. हे बघ संजय, हा एवढाच ऑप्शन आहे आणि हा चांगला प्लॅन आहे. मग हे बघ, मला असं वाटतंय ही जर प्लॅन केला का नाही तर तुझे बाबा आहे ना आपलं थाटामाटात तर लग्न करतील, पण मला सुद्धा सून म्हणून सनी स्वीकारतील असं वाटतंय. ऐकतो. आणि आपण काय करू माहिती आहे का, तू आता मला माझ्या माहेरमध्ये सोड आणि मेन म्हणजे तुझा ॲक्सिडेंट झाला आहे आपण असं सांगू आणि तुला आहे ना माझ्या माहेरमध्ये हे करू आपण, आणू हे करू किंवा दवाखान्याचा मी प्लॅन करते, माझ्या ओळखीचे एक डॉक्टर पण आहेत. ऐक तू जरा.
शालिनी, तुझी काय म्हणते ती मला पटत नाही अगं. मला मला बाबाला खोटं नाही बोलायचं परत.
हे बघ संजय, आपल्या दोघांचा संसार चांगला व्हायचा असेल आणि तुझ्या बाबाचं स्वप्न आहे ना की माझ्या पोराचं थाटामाटात लग्न झालं पाहिजे, गावात कुणाचं नाही झालं पाहिजे, असं माझं पोराचं झालं पाहिजे असं आहे ना. तुझ्या आईबापाचे स्वप्न पण पूर्ण होतील आणि तुझ्या आईबापाला मी कधीच काही वाईट बोलणार नाही, सगळं चांगलं बोलल, त्यांचं पाय धुवून पाणी पिल जर मला एक्सेप्ट केलं त्यांनी तर. मी खरं सांगते, शपथ घेऊन सांगते, आपल्या दोघांचा संसार खूप सुखाने करू आपण. फक्त माझं एवढं ऐक, तुझा ॲक्सिडेंट झाला आहे ना असं मी सांगते फक्त. आणि हे बघ, मी सांगते ॲक्सिडेंट झाला आहे कारण संजय एकटाच गाडीवर गेला आणि मला कळालं की ॲक्सिडेंट झाला, मला इथं सोडलं होतं असं तसं सांगते मी फक्त. तू जसं मी म्हणेन ना तसं कर. मी खरंच आपला संसार आहे ना चांगला चांगला होण्यासाठीच म्हणते संजय मी. ऐक जरा तू थोडं. तुझे बाबा आहेत ना मला माहिती आहे मायाळू आहेत, पण काय माहिती आहे का तू म्हणतोय ते बरोबर आहे, त्यांच्या मनाविरुद्ध लग्न केलं ना म्हणून असं करतात ना, तर आपण छोटासा प्लॅन करू ना. आणि मस्त आहे ना आपल्या दोघांचा संसार होईल, नको टेन्शन घेऊ. ऐक फक्त एवढीच वेळेस ऐक. तू मला काय म्हणला, शालिनी चल चल अर्जंट लग्न करायचंय. मी आहे ना कुठला मागचा मागचा पुढचा विचार न करता आले ना तुझ्यासोबत लग्न करायला, मग आता तू माझा ऐक प्लीज संजय.
आणि शालिनी, तसं नाही झालं तर?
अरे संजय, तसंच होईल, पॉझिटिव्ह विचार कर.